अहो, लगीन सराई म्हटलं की सुरू होते ती खरेदीची घाई. कुठे दागिन्यांची खरेदी तर कुठे बस्त्याच्या कपड्यांची खरेदी. कन्यादान आणि आहेराची तर चिंताच न्यारी.
अहो थांबा थांबा, तुमची लगीन सराईतलं कन्यादान आणि आहेराची चिंता दूर केली आहे सिद्धिविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सने.
ती कशी बरं?
लग्नात आहेरात दिल्या जाणाऱ्या फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या सर्व वस्तूंचं परिपूर्ण कॉम्बो पॅक. सर्व कॉम्बो ऑफर्सवर मिळणार घवघवीत 35% सूट. आणि एवढंच नाही, सिलिंग फॅन, टेबल फॅन अथवा मिक्सर यापैकी एक वस्तू देखील अगदी मोफत.
अरे वा!
सोफा सेट, 20 बाय 38 कपाट, ड्रेसिंग टेबल, 4 बाय 6चं शोकेस, एअर कूलर, 24 इंची LED TV, 190 लिटरचा फ्रीज, 5 बाय 6चा बेड आणि त्यावर गादी या 8 वस्तूंचा पहिला कॉम्बो पॅकची किंमत आहे बाजारात 75,000 रुपये. मात्र 35% डिस्काउंटसह मिळणार केवळ 55,555 रुपयांमध्ये.
आणि यापेक्षा दर्जेदार वस्तूंचे कॉम्बो पॅक हवे असतील तर?
अहो तेही आहेच की. या कॉम्बो पॅकची किंमत आहे 1,03,000 रुपये, पण मात्र आम्ही देत आहोत 35% डिस्काउंट सह हा पॅक आपल्याला मिळतोय अवघ्या 77,777 रुपयात.
मस्तच आहे.
त्यापेक्षाही दर्जेदार हवं असेल तर तेही आहेच. सुमारे 1,50,000 रुपये किंमत असलेला हा कॉम्बो पॅक 35% डिस्काउंट सह मिळतोय अवघ्या 1,11,111 रुपयांमध्ये.
अय्या खरंच?
सिद्धिविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सच्या या भव्य मॉलमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे गृहोपयोगी फर्निचर रेडी अथवा ऑर्डर प्रमाणे तयार करून मिळेल. त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक्सचे सर्व प्रकारचे होम अप्लायन्सेस मिळणार एकाच ठिकाणी आणि तेही बजाज फायनान्स आणि होम क्रेडिटच्या फायनान्स सुविधेवर.
खरोखर? अहो तुम्ही तर आहेराची अगदी चिंताच मिटवली.
हो, या मोठ्या वस्तूंबरोबर विविध नामांकित कंपन्यांचं mixer, ceiling fan, table fan, इस्त्री, मायक्रो ओव्हन, गॅस शेगडी, RO water filter, plastic furniture, air conditioner यासारख्या गृहोपयोगी वस्तू देखील अगदी वाजवी किमतीमध्ये उपलब्ध.
अहो एवढं सारं सांगितलं, तेवढा पत्ता पण सांगा की.
नक्की Siddhivinayak furniture and electronics, Deepdarshan apartment, shop number 34, DGP Nagar bus stop समोर, सोनल डेअरीच्या बाजूला, अंबड लिंक रोड, सिडको, नाशिक.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नाशिक शहर संघटक ज्ञानेश्वर बगडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शुक्रवारी पक्षाध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते संपन्न झाले. अंबड सातपूर लिंक रोड येथील जाधव संकुल म्हाडा कॉलनी येथे हे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. पक्षाशी एकनिष्ठतेचे फळ म्हणून राज ठाकरे स्वतः बगडे यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आले होते. ज्ञानेश्वर बगडे यांनी राज ठाकरे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर बगडे यांच्या कन्येने राज ठाकरे यांचे औक्षण केले. यानंतर फीत कापून मनसे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी राज ठाकरे यांच्या समवेत मनसे नेते बाळा नांदगावकर, अविनाश अभ्यंकर, अशोक मुर्तडक, डॉक्टर प्रदीप पवार, मनसे गटनेते सलीम शेख, राहुल ढिकले, योगेश शेवरे, अनिल मटाले, प्रकाश निगळ, रामदास दातीर, सुरेश भंदुरे आदींसह मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यानंतर ज्ञानेश्वर बगडे यांच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. यावेळी मनसेचे गटनेते सलीम शेख यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
चुंचाळा भागातील म्हाडा वसाहत येथे पक्षाचा एक छोटा कार्यकर्ता ज्ञानेश्वर बगडे याने त्याच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते ठेवलं आणि एक छोट्याशा कार्यकर्त्याच्या कार्यालयाचं आदरणीय राजसाहेब यांनी ते उद्घाटन केलेलं आहे. एक नेता कसा असावा त्याचं एक उत्तम नमुना आहे आणि खरोखर मी सर्व चुंचाळा भागातील रहिवाशांतर्फे आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचे मनापासून आभार मानतो का त्यांनी एका छोट्याशा कार्यक्रमाला त्या ठिकाणी येऊन छोट्या कार्यकर्त्याला त्यांचा एक कार्यालयाच्या उद्घाटनासाठी वेळ दिला. खरोखर सर्व नागरिकांच्या वतीनं मी परत एकदा आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचे मनापासून स्वागत करतो. आणि त्यांनी ज्ञानेश्वर बगडे याने कार्यालयाचं साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे, पण ज्ञानेश्वर बगडे याने त्या भागातील गोरगरीब जनतेसाठी महाराष्ट्र निर्माण पक्षाच्या माध्यमातून लोकाभिमुख काम करावं अशी ज्ञानेश्वर बगडेला शुभेच्छा देतो. आणि निश्चितच मला याची खात्री आहे ज्ञानेश्वर बगडे हा होतकरू कष्टकरी एक चांगला मुलगा आहे. निश्चितच तो त्या भागातील समस्या सोडवल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे.
त्याचप्रमाणे मनसेचे शहर संघटक ज्ञानेश्वर बगडे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जनसेवेसाठी तत्पर राहणार असल्याचे सांगितले.
आज माननीय राजसाहेब ठाकरे हे माझ्या कार्यालयाच्या ओपनिंगसाठी आले म्हणून मी त्यांचं मनापासून आभार मानतो. तसेच माझी इच्छा होती की आपल्या जाधव संकुल म्हाडा परिसरात खूप व्यथा आहेत. जनतेची कुठलीही कामं सोडवली जात नाहीत. त्याच्यामुळे माझ्या मनात एक विचार आले की जनतेच्या सेवेसाठी आपण एक संपर्क कार्यालय उभं करावं व त्या कार्यालयाच्या ओपनिंगसाठी माननीय राजसाहेब ठाकरे यांना बोलवावं. तसेच माननीय सलीम मामा शेख यांनी साहेबांना येथे आणण्यासाठी खूप मदत केली, म्हणून माननीय राजसाहेब ठाकरे माझ्या ऑफिसच्या ओपनिंगला आले. तसेच इतर माझ्या मित्रांनी पण, अनिल भाऊ दंडगावाळ झाले, तुमचं नाव, व इतर सहकाऱ्यांनी, तसेच डॉक्टर प्रदीप पवारांनी सुद्धा मला खूप सहकार्य केलं. तसेच मुर्तक भाऊंनी पण खूप सहकार्य केलं. त्यांच्या सहकार्यातूनच साहेब माझ्या ऑफिसच्या ओपनिंगसाठी आले. तर मला आता खूप प्रेरणा भेटली की जनतेची सेवा करून मी आमचा परिसर, पूर्ण सातपूर परिसर मनसेमय करील. आमच्या सलीम मामांनी त्यांचा प्रभाग मनसेमय केलेलाच आहे, परंतु आमच्या प्रभागाकडे सर्व मनसेमय करण्याचं मी धाडस मनामध्ये ठेवलेलं आहे.
दरम्यान राज ठाकरे यांची एक झलक बघण्यासाठी शनिवारी या परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. यावरून राज ठाकरे यांची लोकप्रियता अजूनही कायम असल्याचे दिसून आले. आपला महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप रोकडे, सातपूर.